रायगड लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे सरचिटणीस सुनील तटकरे महायुतीचे उमेदवार म्हणून निवडणूक लढतील अशी घोषणा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केली. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसची आज पुण्यात बैठक झाली. त्यानंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. लोकसभा निवडणुकीसाठी महायुतीच्या जागा वाटपाबाबत ९९% काम पूर्ण झालं असून येत्या २८ तारखेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह महायुतीची संयुक्त पत्रपरिषद घेऊन उमेदवारांची घोषणा केली जाईल अशी माहिती त्यांनी दिली. महायुतीत कोणताही गैरसमज नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं.
99% आमचा निर्णय झालेला आहे. 100वा टक्का 28 तारखेला संपणार आहे आणि आम्ही आपल्या पुढे येणार आहे. 28 तारखेला सगळी नावं त्या ठिकाणी आपल्याकडं आपल्याला मिळतील. आज मी <clears throat> पहिली रायगड लोकसभा मतदारसंघातनं तिथले उमेदवार म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं सुनील तटकरेजी तिथं उमेदवारी महायुतीचे उमेदवार म्हणून त्या ठिकाणी लढवतील.
राष्ट्रवादी काँग्रेसचे निवडणूक प्रमुख म्हणून धनंजय मुंडे काम पाहतील असेही त्यांनी सांगितलं. उमेदवारी मिळालेल्या जागांसह मित्रपक्षाला मिळालेल्या जागांवर देखील कार्यकर्त्यांना सहकार्य करण्यास सांगितलं असल्याचं ते म्हणाले. नरेंद्र मोदी यांना पंतप्रधानपदी तिसऱ्यांदा निवडण्यासाठी महाराष्ट्र मागे राहू नये अशी आमची भूमिका असून महायुतीचे उमेदवार म्हणूनच निवडणूक लढवू असं देखील पवार यांनी सांगितलं. दरम्यान मंचर इथं उपमुख्यमंत्री तसंच राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार, नेते दिलीप वळसे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी आज शिवसेनेतून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. यावेळी आढळराव पाटील यांच्यासह शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांचा देखील पक्षात प्रवेश झाला.